मला भरून का आलं? तर त्यावेळेला साहेबांनी सांगितलं, 25 वर्ष जो कार्यकर्ता त्या स्वच्छता अभियान चळवळीमध्ये राबतोय, नुसता गावामध्ये नाही, भागामध्ये नाही, तर महाराष्ट्रामध्ये असो राबतोय, त्याचा सन्मान झाला नाही. आणि म्हणून साहेबांनी तो सगळ्यांपुढे विषय घेतला आणि मला एवढ्या मोठ्या पदावर काम करण्याची संधी दिली. असं नेतृत्व होणे नाही. मी आज आपल्याला आवर्जून सांगतो, संपर्क होत नाही. 182 गाव आहेत आणि त्यामुळे प्रत्येक गावामध्ये सतत जाणं हे पॉसिबल नसतंय लोकप्रतिनिधीला. आणि म्हणून सातत्यानं आपल्याशी त्या ठिकाणी बोलणं, येणं, त्या ठिकाणी आपल्यामध्ये बसणं उठणं होत नाही. परंतु तरी सुद्धा धामणेरला त्या ठिकाणी विविध विकास कामाची उद्घाटन असतील, त्यानिमित्तानं असेल, अत्यंत मोठ्या प्रमाणावर विकासाचा निधी या गावाला देण्याचं काम असेल. मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, मी साहेबांना कायम म्हणतोय गेली 15 वर्ष की धामणेरला तुम्ही विशेष काय द्यायची गरज नाही. तुम्ही सासुराला द्या, तुम्ही त्या ठिकाणी जायगावला द्या, कनेरखेडला द्या, बाजूच्या गावांना द्या. इथं मी वेगळ्या मार्गाने त्या ठिकाणी नियोजन करतो, पण मतदारसंघामध्ये ज्या बाकीच्या लोकांना जादाच द्या. पण तरी सुद्धा पालकमंत्री झाल्यानंतर या पंचवार्षिकमध्ये 3.5 कोटीपेक्षा जास्त विकासाची कामं त्या ठिकाणी साहेबांनी दिली. तुम्ही आम्ही शेत रस्ते त्या ठिकाणी महत्त्वाचे असतात आपल्याला. आज आपल्या ज्ञानपुरीकडे जाणारा रस्ता असेल किंवा ब्रह्मपुरीकडे जाणारा रस्ता असेल, त्या रस्त्यांना 50-50 लाख रुपये डीपीडीसी मध्ये मान्यता मिळत नाही. वादविवाद झाले, जिल्हा परिषदच्या पदाधिकाऱ्यांनी वाद घातली साहेबांनी, एकाच गावाला तुम्ही 1 कोटी रुपये कसे काय देता? पण साहेबांनी सांगितलं नाही, मला त्या गावाला द्यायचे. एकदम एकदम 1 कोटी रुपये ह्या दोन रस्त्यांना दिले. इथं पूल त्या ठिकाणी नाबार्डमध्ये सुचवलाय, निवडणुका लागल्या त्या मधल्या पिरियडमध्ये त्या ठिकाणी ते राहिला पाठीमागं, पण इथं 2 कोटी रुपयाचा पूल त्या ठिकाणी आपण पुढं या ज्ञानपुरी रोडला जाणाऱ्या रस्त्यावर करतोय. 3 साकव त्या ठिकाणी आपल्याला मोठी दिली होती. एक त्या कुंभार वस्ती रस्त्याला त्या ठिकाणी खालच्या ओढ्यावर एक दिलं होतं, वर एका ठिकाणी दिलं होतं, आणि मला वाटतंय आपल्या पवारांच्या शेताकडे आपण जातो त्या रस्त्याला एक दिलं होतं. एकूण 85 लाख रुपयाची विकासाची कामं हे सरकार बदलल्यानंतर आत्ताच्या पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्याला स्थगिती दिली. साहेबांनी हायकोर्टामधून स्थगिती उठवली, ती कामं वेगळी, परंतु इथं डीपीडीसी मधून जी कामं त्या ठिकाणी आपल्याला दिली होती त्या सगळ्या कामांना स्थगिती देण्याचं काम केलं. आणि ते शेवटपर्यंत प्रयत्नशील आम्ही खूप होतो, परंतु ते पैसे त्यांनी त्या ठिकाणी.